नेहमी निरोगी राहण्याचे नियम. नंबर 1, सुमारे 90% आजार हे पोटातून होतात. पोटात कधीही ॲसिडिटी, कब्ज नसला पाहिजे. ज्याचे पोट स्वच्छ व साफ तो आरोग्याचा राजा. नंबर 2, गरम पाण्याने आंघोळ केल्यास शरीराची प्रतिकारशक्ती कमी होते. कधीही डोक्यावरून पाणी घेऊ नये, यामुळे डोळे कमजोर होतात. नंबर 3, नेहमी लक्षात ठेवा, गव्हाचे 15 दिवस जुने पीठ वापरू नये. नंबर 4, शरीरातील 80 प्रकारचे आजार फक्त चहा पिण्याने होतात. हा आपल्याला इंग्रजांनी दिलेला ढोस आहे. नंबर 5, 48 प्रकारचे रोग फक्त घरातील ॲल्युमिनियमची भांडी वापरल्याने होतो. आज ही भांडी आपण सर्रास वापरतो. ही भांडी इंग्रजांनी कैदी लोकांना त्रास व्हावा म्हणून खाण्यासाठी देत. नंबर 6, चहा, दारू, कोल्ड्रिंक यांच्या सेवनाने हृदयविकार होतो. नंबर 7, रोजच्या आहारात ज्वारीची भाकरी खाल्ल्याने अकाली वृद्धत्व म्हणजेच म्हातारपण लवकर येत नाही. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. नंबर 8, गुटखा, डुकराचे मांस, पिझ्झा, बर्गर, बिडी, सिगारेट, कोल्ड ड्रिंक यांच्या सेवनाने मोठे आतडे सडते. नंबर 9, कधीही जेवण झाल्यावर लगेच अंघोळ करू नये. असे केल्याने पाचनशक्ती मंद होऊन शरीर कमजोर होते. नंबर 10, केसांना कलर केल्याने डोळ्यांना कमी दिसू लागते, म्हणून कधीही कलर करू नये. नंबर 11, सकाळचे भोजन राजकुमारासारखे म्हणजे पोट भरून आणि सर्व प्रकारचे असावे, तर दुपारचे भोजन राजासारखे असावे आणि रात्रीचे भोजन भिकाऱ्यासारखे कमी असावे. नंबर 12, आंघोळ करताना झटकन डोक्यावरून पाणी कधीही घेऊ नका, कारण याने पॅरालिसिस, हार्ट अटॅक येऊ शकतो. सर्वात आधी पायावर, गुडघ्यावर, मांडीवर, पोटावर, छातीवर, खांद्यावर पाणी टाकत चोळत स्नान करावे आणि शेवटी डोक्यावर पाणी घ्यावे, ज्यामुळे डोक्यातून रक्तसंचार पायाकडे होतो व त्रास होत नाही आणि चक्कर येत नाही.
नंबर 13. कधीही उभ्याने पाणी पिऊ नये, नाहीतर कायमचे टाचदुखी होते. नंबर 14. जेवताना अन्नावर मीठ टाकू नये, रक्तचाप ब्लड प्रेशर वाढतो. नंबर 15. जेवताना लसूण जरूर खा. लसूण खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते, हृदयरोगाचा धोका कमी होतो. नंबर 16. जोराने कधीही शिंकू नये, नाहीतर याने कानाला त्रास होऊ शकतो. नंबर 17. भात खाल्ल्यावर कधीही लगेच दूध पिऊ नये, याने पोटदुखी होऊ शकते. नंबर 18. दररोज सकाळी तुळशीची 2 पाने खावीत. असे केल्याने कधीच सर्दी, ताप, मलेरिया होणार नाही. नंबर 19. दररोज जेवल्यानंतर जुना गूळ व बडीशेप खावे. पचन चांगले होते आणि ॲसिडिटी होत नाही. नंबर 20. जर तुम्हाला सतत कफ होत असेल तर नेहमी छातीवर मुलाटी चोळावी. यामुळे कफ बाहेर पडतो व आवाज चांगला होतो. नंबर 21. पोटाची वाढलेली चरबी कमी करण्यासाठी रोज एक वाटी दही खा. नंबर 22. नेहमीच ताजे पाणी प्या. पिण्यासाठी विहिरीचे पाणी फार चांगले. बाटलीबंद किंवा फ्रीजचे पाणी पिऊ नये, याने नसानसात त्रास होतो. नंबर 23. पाण्यामुळे होणारे रोग, यकृत, टायफॉईड, पोटाचे रोग यापासून आपल्याला लिंबू वाचवतो. नंबर 24. मुगात मटणापेक्षा जास्त प्रोटीन असतात. यामुळे आहारात मुगाची उसळ, आमटी, हिरव्या मुगाची भाजी असे पदार्थ जास्तीत जास्त खावेत. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. नंबर 25. गव्हाचा चीक आणि गव्हाचे कोंब खाण्याने शरीरातील प्रतिकारशक्ती वाढते. नंबर 26. स्वयंपाक झाल्यावर 48 मिनिटाच्या आत खावा. अधिक उशीर केल्याने पोषक तत्वे कमी होतात. नंबर 27. मातीच्या भांड्यात स्वयंपाक केल्यास 100% पोषक, काचेच्या भांड्यात स्वयंपाक केल्यास 97% पोषक, तसेच पितळेच्या भांड्यात स्वयंपाक केल्यास 93% पोषक, ॲल्युमिनियमच्या भांड्यात स्वयंपाक केल्यास 7 ते 13% पोषक असते.
नंबर 28. 160 प्रकारचे रोग फक्त मांसाहार केल्याने होतात हे लक्षात ठेवा. नंबर 29. 14 वर्षाच्या खालील मुला मुलींना मैद्याचे पदार्थ, बिस्किटे, समोसे आणि इतर पदार्थ खाऊ घालू नयेत. नंबर 30. खाण्यासाठी सैंधव मीठ सर्वश्रेष्ठ, त्यानंतर काळे मीठ आणि शेवटी पांढरे मीठ. नंबर 31. शरीरावर भाजलेल्या ठिकाणी बटाट्याचा रस, हळद, मध, घृतकुमारी यापैकी काहीही लावले तरी थंड वाटते, व्रण पडत नाहीत. नंबर 32. पायाचा अंगठा मोहरीच्या तेलाने चोळल्याने डोळ्याची आग, खाज, लाली बरी होते. नंबर 33. खाण्याचा चुना हा जवळपास 70 प्रकारचे रोग बरे करतो. नंबर 34. साखर, साखरेपासून बनवलेले पदार्थ तसेच बेकरीत बनवलेले पदार्थ या पदार्थांचे सेवन कमी प्रमाणात करा. तसेच मीठ, मैदा हे पदार्थाचे सेवन करू नका. नंबर 35. लिंबू, मोहरीचे तेल, हळद एकत्र मिसळून घासल्यास दात स्वच्छ व सफेद निघतात व दाताचे आजार बरे होतात. डोक्याचा आजार असेल तेव्हा मात्र घासू नका. नंबर 36. सतत जागरण केल्याने शरीराची प्रतिकारशक्ती कमजोर होते, पचनक्रिया बिघडते आणि डोळ्यांचे आजार होतात. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.